नमस्कार, मी उपासना बांगड, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहत राहा NANDED STAR NEWS. आज आपण आलो आहे नांदेडमध्ये पीपल्स कॉलेजमध्ये दादा कर्डक यांची 103 जयंती साजरी करण्यात आली आहे. त्यानिमित्त लोकांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. चला ते आपण पाहूया. त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
आयोजन अखिल भारतीय आंबेडकर महासभेच्या वतीने करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहित्यिक राज गोडबोले, उद्घाटक सामाजिक कार्यकर्ते व्यंकटराव दुदंबे, मंचावरती स्थानापन्न झालेले विश्वनाथ चिंतुरे, जे वामनदादा कर्डक यांच्यासोबत त्यांची पूर्ण हयात गेलेली आहे, असे ते विश्वनाथजी चिंतुरे वाघमारे. नांदेडमध्ये आम्ही 1997ला कार्यक्रम घेतला होता. कदाचित तो मराठवाड्यात प्रथम प्रोग्राम असेल, कार्यक्रम असेल. तर त्यावेळेस वामनदादाचे एवढे हर्षून आनंदाने हे झाले होते, त्यांच्या आनंद डोळ्यातून आनंदाश्रू वाहिले. त्यांनी ते म्हणाले की मी या मंचावरती बसू शकत नाही, मी प्रेक्षकामध्ये जातो आणि बसतो. ते 5-10 मिनटं प्रेक्षकामध्ये बसले आणि मी त्यांच्याशी गप्पा मारताना म्हणालो, वामनदादाला एक शेर मी सांगितला, जो कमाते हैं वो गमाते हैं, जो गमाते हैं वो कमाते हैं. मग त्यांनी मला विचारलं, सर्व त्यांना त्याचा अर्थ कळाला असेल, पण माझ्याकडून कदाचित त्यांना समजून घ्यायचं असेल, तर मला म्हणाले याचा अर्थ काय म्हणा. मी म्हणलं साहेब, जी लोकं पैसे कमवतात ते लोकं नाव कमवतात आणि जी लोकं पैसा कमवतात ती लोकं नाव कमवतात. माझ्याकडे बघत बघत राहिले आणि आपण सर्व
स्वागताध्यक्षाचं पद भेटलं आहे. आज नांदेडमध्ये 40 वर्ष झाले, 50 वर्ष होतात मला येऊन. मी त्यांची स्तुती करतो हा भाग नाही. नरवाडे साहेबाची म्हणा, कोंडे वाटकरची म्हणा, दुदंबे साहेबाची म्हणा, की आमच्या गोडबोले दादा म्हणा, की विश्वनाथ दादा म्हणा. 17 वर्ष वामनदादाच्या सोबत मी काम केलं. एका इन्साफ नावाच्या संघटनेमध्ये आम्ही काम केलं आणि ती संघटना म्हणजे आमचे डायरेक्टर होते जॉर्ज फर्नांडिस, या देशाचे, भारताचे संरक्षण मंत्री. आमचं ऑफिस होतं बेंगलोरमध्ये आणि आमचा जो लढा होता तो सगळा शासनाच्या विरोधामध्येच होता. आमचा जो लढा होता शासनाच्या विरोधामध्ये. आणि जे शेवटी शेवटी वामनदादांनी लिखाण केलं, तसं पहिलेपासून मी वामनदादाची गाणी एक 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 गोळा करून माझ्याकडे ठेवली. ती गाणी म्हणजे 7,500 गाणी. महाराष्ट्रातला कोणीही साहित्यिक आला, माझं नाव सांगतात, मी वापस जाऊ देत नाही. हे 200 गाणी घेऊन जा, हे 150 गाणी घेऊन जा, असे गाणे मी देत असतो बांधवांनी. तर शेवटी शेवटी दादांनी जगाचं गाणं लिहिलं. महाराष्ट्रात अनेक कवी आहेत, गायक आहेत, मोठे मोठे साहित्यिक आहेत, पण जगाचा अभ्यास करणारा माणूस एक अडाणी माणूस दुदंबे साहेब. आणि आमचा लढा म्हणजे मजुरांचा, आमचा लढा म्हणजे शेतकऱ्यांचा, आमचा लढा म्हणजे कष्टकऱ्यांचा, आमचा लढा म्हणजे गरीब माणसाचा. दादाचं गाणं हिंदी उर्दूमध्ये ज्यावेळेस बेंगलोरमध्ये असताना आम्ही ते सगळी मल्याळम भाषा, हिंदी मोजक्याच लोकांना समजत होती, पण इंग्रजी मात्र सगळ्यांना इंग्रजी समजायची. त्याचं गाणं लिहिणारा तो एक महाकवी, तो लिहितो आहे, जिनके पास करोड़ अब्जों रुपयों की राशि है, अरे वही तो भारत के गले की फांसी है. वर्ल्ड बैंक क्या है, कर्जा देती है लेकिन दाम दुगना लेती है. कौन कहता है कि वो दुनिया की रखवाली है? अरे वो तो अमेरिका की साली पर डंकल की घरवाली है. एक वेळ मला असा प्रश्न आनंद शिंदेने विचारला, काका म्हणे हा डंकल माणूस कोण आहे म्हणे. आणि तुम्हालाही माहित असेल की डंकेल म्हणजे काय, माहित आहे की नाही? आता तसे डंकेलचे जे प्रस्ताव होते आमच्या देशानं स्वीकार, पानी थी कितनी आबादानी, अरे आई बड़ी हैरानी, ना बीज मिले ना पानी. अब खाद का दाम दुगना, हटकर सर, अब खाद का दाम दुगना, औजार का दाम दुगना है, कीटनाशक वाले दाम, सामान का दाम दुगना. और दाम सुना तो घरवाली को याद आती है नानी, आई बड़ी हैरानी, ना बीज मिले ना पानी. डंकल की हुकूमत आई, डंकल की हुकूमत आई, सब्सिडी ना हमने पाई, कल हम अपने खेतों में ना कर सके बिजवाई. अरे खाद ना पाए, कर ना पाए खेतों की निगरानी, आई बड़ी हैरानी, ना बीज मिले ना पानी. आणि शेवटी वामनदादा लिहितात, ना हल चलेगा वामन, ना हल चलेगा वामन, ना पेट पलेगा वामन, हर पेड़ का पौधा पौधा जड़ से जलेगा वामन. ऐसा सौदा कर बैठी है भारत की नादानी, आई बड़ी हैरानी, ना बीज मिले ना पानी, ना बीज मिले ना पानी. आणि दादांच्या सोबत मी असताना दादांचा खरंच लय मोठा आशीर्वाद आहे मला की दादरे हायस्कूलमध्ये, नंतर आम्ही तिकडे कर्नाटकमध्ये गेलो, भालकीला गेलो, तिथून मग हैदराबादला गेलो. असं म्हणजे सतत आम्ही 2 ते 3 वर्ष फिरलो. आणि एवढंच नसून दादाच्यामुळे पंजाबचे LR बालींनी स्वतः जेवण दिलं. दादा त्यामुळे भैयासाहेब आंबेडकरांना, ज्यांना आपण सूर्यपुत्र म्हणतो, गजभारे साहेब, त्यांना सुद्धा मी जेवण दिलं. माझ्या पाचवीतला विद्यार्थी, मी त्यांना आता माझ्या हातून जेवण द्यायचो. माझ्या गावाकडे झालं होतं एक शिबिर आणि तिथं वामनदादाचा कार्यक्रम. त्यावेळेस मी एक गाणं गायलं, वामन पडी दे मला उंच माडी नको, शेतवाडी नको, बैलगाडी नको, झोपडी दे मला. तुझ्या शेतात करतो मी चाकरी, चाकरी ती वसे भाकरी ती बरी, अरे घाम गाडी न मी पण लबाडी नको, झोपडी दे मला उंच माडी नको. असं दादाचं जर सांगितलं त्या पुण्याईनं माझी, मी स्वतः लिहितो, गातो, संगीतकार आहो. आज माझी गाणे आनंद शिंदेसारखा गातोय, सुरेश वाडकर गातोय, सोनू निगम गातोय. हा माझ्या समाजाचा आशीर्वाद आहे. बस एवढंच बोलून माझे दोन शब्द मी बंद करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
यांना मरणोत्तर बहुजन रत्न पुरस्कार देण्यात येत आहे. मिलिंद हेगडे हे
बबिताताई पोटफोडे यांच्याकडून यांच्या सत्कार ते स्वीकारतील. विवेक पोटफोडे हे स्वीकार.
ज्यांनी पूर्ण आपल्या संघटनेच्या बातमीला
इकडे फिरण्यात झाला आहे ना.
हा, इकडे गर्दी झाली म्हणून इकडे.
दिवेकर पत्रकारितेच्या क्षेत्रात.